Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
नमस्कार, मी अजय जोशी, Rajyamajha न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण जर बघितलं तर आज बदलापूर शहरातून वाहणारी उल्हास नदी जी आहे ती सोळा पूर्णांक पाच मीटर म्हणजे इशारा पातळीवरती वाहत आहे. येत्या काही तास जर असा पाऊस सुरू राहिला तर बदलापूर शहरामध्ये पूर परिस्थिती उद्भवू शकते. काल रात्रीपासूनच ठाणे असेल, रायगड असेल या जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस सुरू आहे, अतिवृष्टी सुरू आहे आणि ब बदलापूरमधून वाहणाऱ्या उल्हास नदीला पूर जो आलेला आहे तो बदलापूर शहरातला पाऊस नाही तर रायगड जिल्ह्यातील नेरळ असेल, माथेरान असेल, राजमाची असेल ह्या परिसरात, वरच्या परिसरात जर पाऊस झाला तर बदलापूर शहरातील उल्हास नदीला मोठ्या प्रमाणामध्ये पाणी येतं आणि त्याचा फटका जो आहे तो बदलापूर शहरातील सखल भागात राहणाऱ्या नागरिकांना, व्यापाऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये बसतो. आज देखील अशीच परिस्थिती उद्भवली आहे. सकाळपासून बदलापूर शहरामध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस झाला होता, मात्र याचा परिणाम जो आहे तो बदलापूरकरांवरती नाही तर पुढे होणार आहे. आणि व उल्हास नदीला जे पाणी आलेलं आहे ते वरच्या भागात पाऊ मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे सकाळी उल्हास नदीला मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे. सध्या उल्हास नदी जी आहे ती सोळा पूर्णांक पाच मीटरवरती वाहत आहे आणि उल्हास नदीवरची जी चौपाटी आहे ती चौपाटीसुद्धा पूर्णपणे पाण्याखाली गेलेली आहे. त्यामुळं नक्कीच आपण जर बघितलं तर पुढील पाच तास जर पाऊस सुरू राहिला, अलर्ट मोड देण्यात आलेला आहे प्रशासनाकडून आणि जर हा पाऊस पाऊस तास पाऊस जर असा सुरू राहिला तर उल्हास नदीला मोठ्या प्रमाणात पूर येण्याची शक्यता आहे आणि ठाणे जिल्ह्यातील, रायगड जिल्ह्यातील अनेक गावांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. बदलापूर शहरातील प्रशासन सुद्धा पूर्णपणे सज्ज असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण जर बघितलं तर बदलापूर शहरातल्या हेंद्रेपाडा असेल, सोनिवली असेल या परिसरामध्ये प्रशासनाकडून नागरिकांना स्थलांतरित करण्याची व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. फायर ब्रिगेडचे अधिकारी असतील, पालिकेचे मुख्य अधिकारी आणि प्रशासक मारुती गायकवाड देखील या ठिकाणी ग्राउंडवरती स्वतः उतरून पाहणी करत आहे. सोनिवली भागामध्ये नागरिक नागरिकांचं स्थलांतर करण्यासाठी ते स्वतः तिथे जाऊन व्हिजिट करत आहे. तर उल्हास नदी चौपाटीवरती फायरचे अधिकारी जे आहेत ते दाखल झालेले आहेत. त्यामुळं नक्कीच आपण जर बघितलं तर बदलापूर शहरामध्ये उल्हास नदी जी आहे वाहणारी ही सध्या इशारा पातळीवरती वाहत आहे आणि जर वरच्या भागात पाऊस सुरू राहिला पुढील पाच तास तर बदलापूर शहरामध्ये पूर पूर परिस्थिती उद्भवण्याची शक्यता नाकारता येत नाही. तुर्तास इथेच थांबूयात. पावसाच्या अपडेट ज्या आहेत त्या आम्ही तुम्हाला Rajyamajha न्यूजच्या माध्यमातून पोहोचवत राहू. कॅमेरामन रेणुकासह अजय जोशी, Rajyamajha News, Badlapur.